नमस्कार. आज आपल्याबरोबर आहेत उप-महाराष्ट्र केसरी प्रदीप उर्फ नंदू आबदार. राधानगरी तालुक्यातील टिटवे या गावचे सुपुत्र असून न्यू मोतीबाग तालीम कोल्हापूर येथे हिंदकेसरी अर्जुनवीर गणपतराव आंदळकर यांच्याकडे ते गेली पंधरा वर्षापेक्षा जास्त काळ सराव करतात. त्यांच्या वादळी कुस्तीने त्यांनी महाराष्ट्रात नव्हे तर पूर्ण हिंदुस्थानात एकीकडे आपला दबदबा निर्माण केला होता आणि आज इतक्या वर्षानंतर सुद्धा क्रमांक एकच्या जोडीत ते लढत आहेत. आज कुर्डवाडी येथे कुस्ती मैदानात आम्हा मी माझं भाग्य समजतो की मी आम्ही सोबतच आलो. नमस्कार नंदू.
नमस्कार.
अं, गेली पंधरा वर्ष झालं महाराष्ट्र तुम्हाला ओळखतो, तर कशी झाली नेमकी तुमच्या कुस्तीची सुरुवात? तुमच्या घरची पार्श्वभूमी काय किंवा तुम्हाला कुस्तीत येण्याचं नेमकी प्रेरणा कशी मिळाली?
अं, मुळात म्हणजे आमचे आजा पैलवान होते, श्रीपती आबदार. आमचे वडील पैलवान होते, आमचे चुलते पैलवान होते. तिघे चौघे म्हणजे पैलवानकी पेशा आमचा असल्यागत आहे.
अच्छा.
मग गेली म्हणजे अं, शाहू महाराजांच्या काळात सुद्धा आमचे आजा पैलवान होते मोतीबागला, व वडील काळ्या मामला पैलवान होते एक सात आठ वर्षे.
अच्छा.
परत मला अं, न्यू मोतीबागला बाबा आमचे आजा होते त्या हे तालमीत सोडायचं म्हणून मोतीबागला मला आणून तालमीत सोडलं.
अच्छा.
परत अं, मी तिथून तिथून पुढं असते असते तालीम चालू केली. परत अं, पळून गेलो, बाबा मला जमना ह्यातनं, बाबा कुस्ती जमना ह्यातनं.
बर.
एकदा दोनदा पळून गेलो तरी सुद्धा वडील आणून सोडायचे. चुलते आमचे रंगराव आबदार ते बी म्हणायचे की बाबा नाही यात काहीतरी हाय आपल्याला, म्हणून ते स्वतः यायचे यायचे परत सोडायचे, परत बाहेर नेऊन कुठेतरी हॉटेलला खायला द्यायचे की बाबा ह्याला इथं राहू देत, जमून दे, गोडी निर्माण करायची.
म्हणजे गोडी निर्माण करायची. अच्छा. म्हणजे तुमची कुस्तीत कितवी पिढी आहे?
अशा ही तिसरी चौथी पिढी आमची आहे.
चार पिढ्या गेली तुम्ही तांबड्या मातीची सेवा करताय.
हम्म.
तर तुम्ही पूर्वीपासून न्यू मोतीबाग तालमीतच सराव करता?
हो हो, न्यू मोतीबाग. माझी तालीम बदललेली नाही मी आजपर्यंत.
अच्छा.
की वस्तांचं एक म्हणणं असते की बाबा अं, कुकवाला धनी एखादाच असावा, म्हणून बाबा को- आपला जणू की कुकवाला धनी एकच ठेवावा, तसं मी एकच आजपर्यंत बाबा न्यू मोतीबाग तालीमच अजून सोडलेलं नाही तर.
अच्छा. अच्छा.
हां,
तुम्ही किती साली उपमहाराष्ट्र केसरी झाला
दोन हजार दहा साली उपमहाडकेसरी झालो मी आता.
त्याच्या जरा मला आठवणी सांगता का?
दोन हजार दहा साली अं, उपमहाडकेसरी व्हायच्या आधी माझी आणि विजय चौधरी कुस्ती याला होती आपल्या खा वारणेत होती.
अच्छा.
वारणेत अं, ते त्याने मला पाडलं आणि विजय चौधरी गदालोटवर पाडलं.
विजय चौधरीने. अच्छा. हां.
मग तिथं माणसं म्हणायचे की आता बा ह्या वर्षी विजय चौधरीच महाराष्ट्र केसरी होणार.
महाराष्ट्र केसरी होणार. अच्छा.
मग एक दबदबा त्याचा होता, विजय चौधरी किंवा नरसिंह यादव यांचा दबदबा होता की बाबा ही महाराष्ट्र केसरी हिच्या यांच्या दावेदार म्हणायचे, प्रमुख दावेदार.
प्रमुख दावेदार.
मग पहिली कुस्ती आली माझी अं, श्रीधर मुळेवर.
हं.
श्रीधरमुळे बर आली, मग श्रीधरमुळेला हरवलं मी. दुसरी आली गोचडेवर, ज्ञानेश्वर गोचडेवर, त्याला सुद्धा हरवलं मी.
अच्छा. बर.
त्याच्यानंतर आली <clears throat> विजय बरोबर.
हं.
मग सगळ्यांना माहीत होतं की बाबा विजय हो हरवणार ह्याला.
हं.
मग तरीसुद्धा त्यातनं मी हे करून म्हणजे विजयला दोन्ही हाफ मी स्वतः म्हणजे त्यावेळी तीन हाफची कुस्ती होती, दोन दोन तीन दोन्ही हाफ मी सलग घेतले.
अच्छा, हां, हं. बर.
विजयला एक सुद्धा पॉईंट दे बिन देता कुस्ती मी जिंकलो. ते नाही नाही पॉईंटवर, हो गुणावर.
म्हणजे तांत्रिक चितपटाने जिंकलात. गुणावरच?
पहिले दो पहिला हाफ बी मी घेतला आणि दुसरा हाफ बी मी घेतला. मग त्या फायनल कुस्ती मातीतली महादेव सरगरबरोबर आली.
बर बर. हं.
मग महादेव सरगरची तीन हाफ होती कुस्ती, माझी दोन हाफलाच माझी पूर्ण दमचाक झाली.
अच्छा.
दुसऱ्या हाफला तो दमाला चांगला होता त्यावेळी.
अच्छा, मला सांगा मग फायनलला कोण आलं? समाधान घोडके.
समाधान गोडके फायनल आला.
मग त्याबरोबर पराभवाचा सामना करावा लागला, ते कसं झालं?
हा पराभव.
याच्या अगोदर समाधान बरोबर तुमची कुस्ती झाली होती का?
हो, समाधान गोडके कुस्ती झाली ती माझी दोन तीन वेळा कुस्ती झाली. आणि मी त्याच्यावर म्हणजे दिल ठेवून असं म्हणजे भी भिवूनच कुस्ती करायचं असं की बाबा नाही की बाबा मी त्याला हरवणार असं एक माझ्या मानसिकता होती. खरं काय नाही, त्यानंच हरवलेलं मला दोन तीन.
मैदानी कुस्तीत तुम्ही त्याला हरवलेलं? अच्छा, म्हणजे तो चांगलाच होता.
चांगलाच होता त्यावेळी की बाबा हे होणार असं म्हणजे एक मानसिकता होती की बाबा हा हरवल मी हरवून.
बरं. दोन हजार दहा साल झालं, दोन हजार दहा सालानंतर आज दोन हजार सतरा सुरू आहे, तरी सुद्धा तुम्ही तुमचा फॉर्म टिकवून आहात, याच्या पाठीमागचे रहस्य काय?
कुस्ती म्हणत थोडीफार थोडीफार करत मी बाबा माझ्या गुरुने सांगितले बाबा लय नाही की बाबा रोजचं भले मैदान असो अगर नसो की तिथं मैदान आखाड्यात यायचंच, रोज तेल पाणी असं ना अंगाला लावायचं आणि मातीत घेऊन उतरून कुस्ती करायची, व्यायाम करायची, हे सांगितलेलं ते टिकवत बाबा एक एका म्हणजे एका ह्याच्यातनं पटरीतनं उतरायचं नाही असं एक डोक्यात आहे अजूनपर्यंत ते त्यात मी थांबलेलो.
बरोबर. उतरायचं नाही. कुस्ती हा कॉन्टॅक्ट गेममध्ये असते, जसं बॉक्सिंग आहे किंवा इतर ज्युडोसारखे गेम आहेत, त्यात कुस्ती हा खूप म्हणजे कॉन्टॅक्ट गेम म्हणून ओळखला जातो आणि ह्यात दुखापती भयानक होतात. प्रत्येक पहलवानाला आयुष्यात कधी ना कधी दुखापत होतेच. तुम्हाला या दुखापतीचा कधी सामना करावा लागला का?
होय, लागलाय की मला माझे आता दोन तीन ऑपरेशन म्हणजे हाताला हात मोडलेला होता.
हम्म.
ते माझे किरकोळ म्हणजे एक अशा टायमिंगमध्ये लागायचं मला की बाबा ऑफ सीझन आहे जून मे मध्ये जूनमध्ये, त्यामुळे ते दिवस माझं परत होतं तसं रिकव्हरी व्हायचं एक पंधरा दिवस महिन्यात.
हम्म.
आणि परत सीझन माझा कधी असा बाबा गेला नाही की बाबा असं नाही झालं की सीझन पूर्णपणे माझा बसून काढलाय मी असं गोष्ट.
पण बऱ्यापैकी पैलवान या दुखापतीतनंच कुस्तीला रामराम ठोकताना दिसून येतात.
होय, बरं बरेच बरं
तसं तुम्हाला पण वाटलं नाही का की हातपाय मोडून घेण्यापेक्षा कुठं तर गावाकडे जाऊन कामधंदा बघावा, शेतीभाती बघावी, काय या पैलवानकीत आहे, असा निगेटिव्ह पॅच कधी तुमच्या आयुष्यात आला का?
आला बरेच वेळा. खरं त्यातून निगेटिव्ह पॅच पण मला म्हणजे सावरणारी बरीच म्हणजे भेटली. जर काही चंद्रहार पाटले चंद्रहार पाटले हां, किंवा माझं पार्टनर नवनाथ, ही अशी बरीच भेटली मला की बाबा हां ह्यातून तू काहीतरी होऊ शकतोयस, तू असं निम्म्यात सोडू नकोस.
अच्छा, त्यात प्रमुख चंद्रहार पाटील. अच्छा. बर
बरं तिथून पुढं मी केलं म्हणजे बाबा हां नाही चंद्रहार पाटलांचा बरंच साथ आहे की बाबा हां, किंवा सारंग सर, अशी बरीच मंडळी भेटली की बाबा हां हेतून तू करू शकतोस, सावरू शकतोस, करू शकतोस.
बरोबर. सावरू शकतोस, करू शकतोस.
मैदानी कुस्तीबरोबर तुम्ही स्पर्धात्मक कुस्तीत कधी नशीब आजमावलं?
हां, ब मैदानीपेक्षा मैदानी बी केलं आणि मी स्पर्धेसुद्धा मी भरपूर हे केले.
अशा कुठल्या स्पर्धात तुम्ही आजपर्यंत प्रा प्रावीण्य मिळवलं?
महाराष्ट्र केसरीला माझं जो चार ते पाच वेळा मेडल आहेत.
बर.
म्हणजे शहाण्णवला चौऱ्याऐंशीला एकदा, शहाण्णवला दोन वेळा आणि महाराष्ट्र केसरीला महा उपमहाराष्ट्र केसरी एकदा झालो आणि खाय मातीतनं फायनलला दोन वेळा आलो.
हं. अच्छा. दोन वेळा.
हां, असं पाच वेळा फायनलला येऊन पडलेलं.
बापरे.
सुनील साळके बरोबर एकदा हरलो आणि विजय चौधरी एकदा हरलो.
हं. नंदू भाऊ, तुमचं शिक्षण किती झालंय?
माझं शि शिक्षण आता ग्रॅज्युएशन झालं पूर्ण.
पदवी पूर्ण केलेली आहे तुम्ही?
नाही, पूर्ण नाही राहिलेलं, तिथून मी गेलेलो नाही परत काही नाही.
अच्छा, मग बारावी नंतर तुम्ही इंटर युनिव्हर्सिटी खेळला,
हां, इंटरव्हर्सिटी खेळ की मिळालं की मी माझा सेकंड नंबर आहे.
त्यात तुम्हाला काय म्हणजे रौप्य पदक आहे तुमचं?
दुसरा हो हो हो
अच्छा, म्हणजे महाराष्ट्र केसरी या स्पर्धात्मक कुस्तीबरोबर तुम्ही युनिव्हर्सिटीचा पण तुम्हाला अनुभव आहे.
हो हो हो.
बरं. मातीतल्या कुस्तीत आणि मॅटवरल्या कुस्तीत तुम्हाला नेमका काय फरक वाटतो?
मातीतल्या कुस्तीत आणि मॅटवरल्या कुस्तीत तसं म्हणाय गेलं तर बघा, माझ्या हिशोबान म्हणजे मातीतल्या आणि कुस्ती ज्याच्यात दम आहे तो मातीत बी चांगला आहे आणि मॅटवर बी चांगला आहे. असं काय नाही की बाबा मातीत असणारा मॅटवर करू शकत नाही, मातीत असणार मॅटवर असणारा मातीत करू शकत नाही, असं कुठंच नाही.
बरं. अच्छा.
ज्याच्यात म्हणजे कुस्ती मेहनतीची रग आहे तो मातीत मॅटवर कुठं वस्ताद म्हणायचे आमचे त्यावेळी की एवढी कुस्ती मेहनत करा की दगडावर जरी कुस्ती लावली तरी तिथं तुम्ही कुस्तीची विजय झाला पाहिजे.
हं, अच्छा.
मी वस्ताद
आता अम, कुस्ती क्षेत्रात आता बघताय, कुस्ती क्षेत्र नव्हे तर समाजातल्या प्रत्येक क्षेत्रात आता उत्तेजक द्रव्यांचं सेवन खूप प्रमाणात वाढलेलं आहे आणि त्याचा काही परिणाम झाला का की बाबा असं तुम्हाला कधी वाटलं का की स्टेरॉइड्स घेणारे पैलवान मला ऐकत नाहीत किंवा मला स्वतः कुठं स्टेरॉइड घेऊनच पैलवान झालं पाहिजे, असं तुम्हाला कुठेतरी वाटलं का कधी?
नाही वाटलं एवढं की बाबा हां हे स्टेरॉइड घेतोय म्हणून आपण बी घेऊ, असं काय वाटलं नाही मला कधी की बाबा नाही हे जास्त घेतले आपण त्यापेक्षा जास्त घेऊ आणि जरा चांगलं काहीतरी करू, असं नाही वाटलं की बाबा नाही आपली हा ही रिअली पैलवानकी ही रिअली पैलवानकीच करायची की बाबा काय होईल ते होईल.
अच्छा. तुम्ही ज्या कोल्हापूर जिल्ह्यातनं प्रतिनिधित्व करता महाराष्ट्र केसरीसाठी, तो कोल्हापूर जिल्हा कुस्ती पंढरी म्हणून ओळखला जातो. आजच्या कुस्ती क्षेत्रात कोल्हापूरची जी थोडीफार पिछेहाट दिसून येते एकंदरीत, त्याला नेमके काय कारणं असावीत किंवा भविष्यात कोल्हापुरातून असे पैलवान तयार होतील का जे पूर्वीचा काळ त्या कोल्हापूरला परत आणून देतील, असं घडेल का भविष्यात?
घडल नाही असं नाही, घडल सुद्धा. ते फक्त राजकारण पैलवानकीच्या एक क्षेत्रातून बरंच कमी केलं पाहिजे की बाबा नाही हे पंचाशनी बोलवायचं, पंचाशनी पाकिट द्यायची पाच पाच हजार सात सात हजार, ते जरा कमी केलं पाहिजे बाबा.
बरं.
हां, येण्या जाण्यापुरते एक शंभर दोनशे पाचशे रुपये ठीक आहे बाबा, तुझं गाव किती एक वीस किलोमीटर आहे, तीस किलोमीटर आहे, पन्नास किलोमीटर आहे बाबा, ते या जायला एक पन्नास शंभर दोनशे लागते, तिथं बाबा एक चारशे पाचशे रुपये जास्तीत जास्त एवढं ठीक आहे. पंचाशनीच पाच पाच हजारची पाकिट दिल्यावर पैलवानांनाच मिळत नाहीत असं आहे.
बरोबर बरोबर.
आणि की बाबा ज्या गावात पैलवान आहेत आणि त्या गावात परत कुस्त्याला पंच बाहेरनं बोलवणं म्हणजे बी चुकीचं आहे, की त्यामुळे सुद्धा पिचड लय झालेलं आहे.
चुकीचं आहे, बिलकुल बरोबर आहे. हम्म.
आता कोल्हापूर जिल्ह्यात ठेकेदार लय झालेले आहेत.
अच्छा, खूप चांगली, खूप चांगला मुद्दा तुम्ही काढला की कुस्तीतले ठेकेदारी खूप वाढलेली आहे.
हां, म्हणजे तुमची कुस्ती हां हां
पूर्वी कसं ठेकेदार डायरेक्ट तालमीत यायची आणि तुम्हाला करारबद्ध करायची, आता तसं राहिलेलं नाही.
हां
आता एखादा उठसूट येतो, तो कुस्त्या ठरवतो आणि त्यात खूप पैसे खातो. तर त्याबद्दल थोडंफार.
हां बरेच आहेत. आता मायापाशी बी सुद्धा आलेले आहेत बरेच, नाव घेऊन आहे त्यांची.
बरोबर आहे.
बरं, खरं मी सांगतो की बाबा कुस्ती ठरवाय आली की ती सांगतात तुझे तुला वीस हजार आणि वरती काय असतील ते माझे पैसे.
<laughs>
मग ते तिथून आम्हाच्या पुढ्यात पाकिट आम्हासनी पंचवीस तीस चाळीस हजारचे देतात आणि त्यातले वीस हजार आपण घ्यायचे आणि वरले पैसे त्याला यायचे.
अच्छा,
म्हणजे पैलवानाला मिळतच नाहीत हे पैसे पुरेपूर सगळं असते ते पंच म्हणजे जो मधला ठेकेदार आहे तोच खात्यात.
बिलकुल.
आता कोल्हापूर जिल्ह्यात जवळजवळ तसे मा माझ्या अंदाजानं म्हणजे माझ्यापासून मी त्यात खरं म्हणजे माझ्यापासून सुद्धा थोडेफार नेलेले आहेत, असे कर्नाटकातले आहेत असे थोडेफार म्हणजे बरेच हे आहेत की बाबा हे नेले.
अच्छा, म्हणजे कुस्तीत ह्या घटना खरोखर म्हणजे आजपर्यंत कोणी ना विचारल्यात ना कोणी खुल्या मनाने या पुढे येऊन सांगितल्यात. तुमचं खरोखर अभिनंदन केलं पाहिजे की तुम्ही निर्भयपणे आमच्या कुस्ती मल्लविद्या वाचकांना या गोष्टी इतक्या खुल्यापणाने सांगायला लागल्या. प्रत्येक पैलवान पैलवानकी सोडल्यानंतर पुढं काय? आज तुम्ही पदवीधर आहात, महाराष्ट्रातला एक नंबरचा पैलवान पण आहात, तर पुढचं तुमचं काय ध्येय असणार? का तुम्ही राजकारणात उतरणार, का व्यवसाय उद्योगधंद्यात उतरणार, का तुमचं पुढचं लक्ष काय असणार आहे या गोष्टीत?
माझं लक्ष एवढंच आहे की बाबा मी पैलवान झालोय, इथून पुढं माझ्या हातून जेवढं पैलवान होतील तेवढं करणार, किंवा माझ्याकडनं जेवढं घडतंय किंवा पैलवानकीची जेवढी सेवा तेवढी करणार, किंवा मा माझ्या तालमीत असेल किंवा मी स्वतः तालीमसुद्धा काढू शकू आज उद्या ते सुद्धा करणार, की बाबा नाही माझ्या स्वतः या खर्चावर काढून मी तालीम बाबा पोरांनी पैलवान करणार, सेंटर उभा करून बाबा काय असणार पैलवान करणार.
हम्म. अच्छा, सेंटर स्वतःच उभा करणार. खूप चांगली गोष्ट आहे, कारण आज पैलवान इतर स्वतःचा स्वार्थ साधताना दिसून येतात, पण तुम्ही स्वतःची तालीम काढून मल्ल घडवणार असं म्हणताय. लाखात एखाद्याच्या मनात असा विचार येतो. नंदू भाऊ, मला सांगा की तुमच्या आयुष्यात तुमच्या आयुष्याचं जे काय आज यश आहे ते एका शब्दात जर का तुम्हाला सांगायचं झालं तर याचं श्रेय तुम्ही कोणाला द्याल?
तसं म्हटलं तर आई वडील बी येतात, माझे चुलते बी येतात, वस्तादांचा बी मोठा आशीर्वाद लागतो यात.
अच्छा, म्हणजे कुणा एकाचं श्रेय?
कुणाचं एकाच श्रेय नाही की बाबा नाही बाबा मीच केलाय फक्त असं नाही, ह्या सगळ्यांचा आशीर्वाद माझ्या मागं आहेत म्हणून मी आज इथं आहे.
अच्छा, तुमच्या आयुष्यातली सगळ्यात लक्षात राहील अशी कुस्ती कुठली?
असं काय सांगता येणार नाही, कारण की बऱ्याच कुस्त्या केल्या तुम्ही. खरं काल मला काल समाधान घोडकेला पाडल्यानंतर माझ्या चुलत्याने जेवढी मला म्हणजे जी जे चुलते मला इथून मागं म्हणजे खुराकाला त्यांनी म्हणजे तिनेच सांभाळ केला सगळा की बाबा नाही बाबा महिन्या महिन्याला ह्याला पैसे एवढं दिलंच पाहिजे हे, की बाबा जवळजवळ सात आठ दहा वर्ष तिने सांभाळलं मला की बाबा रोज येऊन आपलं महिन्या महिन्याला येऊन पैसे द्यायचे, खुराक हे द्यायचे. मग त्यांच्या मनात एक खंत होती की बाबा समाधान घोडकेला एकदा पाडलं पाहिजे, अशी एक म्हणजे मानसिकता होती.
<laughs> बर. अच्छा.
मग काल मी म्हणजे ह्याच्या आधी बी झाली मुंबईला कुस्ती, तिथं झाली अहो, मग काय बास करून गेला. मग काय चुलत्यासनी एवढं काय वाटलं नाही की बाबा नाही विजय झाला फक्त आपला, मग काय दिलं नाही.
बर बर.
खरं काल विजय बसून
अच्छा, म्हणजे अविस्मरणीय गोष्टी तशी कालचीच म्हणायची.
कालचीच काल झालो विजय झालो तसं चुलत्याने असं वाटलं की बाबा नाही. मग ते आमचे चुलते घरातनं सगळीकडे सांगत चालता येत नाही त्यासनी आज म्हणजे जरा हे बसलेलं आहे गुडघा, तर ते सांगायसाठी आमच्या घरी गेलेत, ज्यांचं घर झालं लांब आहे किंवा ते लई खुश झाले की ते बाबा मला बरं वाटलं की बाबा माझ्या माग चुलत्याने एवढं हे केलं की बाबा एकदा एखादी कुस्ती झाली, त्यासनी वाटलं मी महाराष्ट्र झालं.
अच्छा. हो. हं. बर बर. मग नंदू, मला एक सांगा, आयुष्यातली सगळ्यात वाईट कुठल्या गोष्टीच वाटलं तुम्हाला की बाबा खरोखर ही खूप वाईट घडलं माझ्याबरोबर, असं नाही घडायला पाहिजे होतं, वाईट घटना कुठल्या आयुष्यातली अशी?
एखादा दोस्त जर तुटला ना सगळ्यात वाईट की बाबा नाही हे झाले वाईट झालं सगळ्यात, अशी एखादी दोस्त मग ते कोण बी एक्स वाय झेड आपल्या संघाचं असणार की तुटले की बरं वाटत नाही.
अच्छा.
मला एक माणसं जोडायची पहिल्यापासून सवय आहे की बाबा नाही बाबा माणसं जुळली पाहिजेत आपल्यापासून, हे वाटते की कुस्तीबद्दल किंवा ह्याच्याबद्दल मला कधीच काय वाटलं नाही की पडलो जिंकलो हारलो याचं काय मला कधीच काय वाटलं नाही.
हम्म.
हा माणसं तुटायला नाही पाहिजे बाबा.
माणसं तुटायला नाही पाहिजे. बिलकुल, अगदी बरोबर बोलला की आपल्या आयुष्याची कमाई असते एखादा मित्र, आणि काही किरकोळ गोष्टीसाठी आपल्यात वैमनस्य येतं आणि तो तुटून जातो, खूप मन वाईट वाटतं.
हा हा मन लय दुखावतो की बाबा नाही यातून बरं होणं बी बरेच वर्ष जातात त्यातून असे.
तर नंदूभाऊ, कुस्तीतला तुमचा सगळ्यात आवडता डाव कुठला?
बॅक थ्रू आवडतं.
Back throw.
हा मी
तुम्ही स्वतः पैलवान चांगला आहे, तुमचा आवडता पैलवान कुठला?
तसं काय नाही, मी असं मी एक हे धरायचो बाबा नाही यांच्यासारखं आपण केलं पाहिजे बाबा. एक चंद
हा, मग असा कोण एक आपला आयडल असतोच ना आपल्या समोर.
हा चंद्रहार पाटीलच होते माझ्यापुढे, त्यामुळे चंद्रहार पाटीलच होते. त्या कसं अं, चंद्रहार पाटील बॅक लय भारी टाकायचे, म्हणजे असं एक बाबा एक वेगळा रूप वाटायचं की बाबा बॅक टाकते.
चंद्रा हा. ते केवळ चंद्रहार पाटील तुमचाच नाही तर तमाम कुस्ती क्षेत्राचा ते आदर्श आहे. एक पैलवान मोठे होतेच, पण त्यापेक्षा माणूस म्हणून मोठे त्याचं पदोपदी मला तर खूप अनुभव येत असतात पाटलां पाटलांचे, आणि ते तुम्हाला प्रेरणा म्हणून मिळाले, खरोखर तुमचं नशीब. तर नंदुभाऊ, आतापर्यंत आपण बोललो आणि बरेच प्रश्न आपण विचारले, पण आपल्याला मैदानाला जायचं आहे, नंदुभाऊची आता कुस्ती आहे. तर मला जाता जाता एवढंच विचारायचे, कुस्ती मल्लविद्येचा उपक्रम आपण सुरू केला आहे, त्याच्याविषयी तुम्हाला काय कसं वाटतंय?
मला एवढं भारी वाटतंय की बाबा नाही मी आज किंवा आज कुस्ती केलेली उद्या जाऊन ते शूटिंग करून धावायचं बाबा आमच्या चुलत्यासनी किंवा कुणाला बी एक्स वाय झेड महाराष्ट्रात कुठेही असलं तरी. तर ते कुस्ती मल्लविद्याने जे चालू केले की बाबा नाही एक पाच ते दहा मिनिटात की बाबा आज कुस्ती केली की संध्याकाळी परत जे कुठे बी बघायला मिळते, ऑल इंडियात नाही ऑल जगात कुठेही मिळते, त्याचं जे भाग्य आम्हाला लाभतं ते की बाबा ते म्हणजे त्याचं हे करू शकत नाही आम्ही.
अच्छा. धन्यवाद.
का तर बाबा नाही आमच्या आई वडिलांनी आता मी काल कुस्ती केल्यानंतर एक तुम्ही हे केलं, मी सांगितलं बाबा ह्या ह्या टायमिंगला बाबा कुस्ती आव्हाने भेटते आपल्याला बघायला, युट्यूबला तुम्ही बघा. लगेच बघितले चुलते बिलते म्हणजे खुश झाले बाबा नाही एक लगेच कुस्ती मल्लविद्यामुळे तेवढा आमच्या म्हणजे जी माझ्यावर प्रेम करणारी माणसं आहेत त्याच्यानंतर लयच भारी वाटलं की बाबा नाही
अच्छा, धन्यवाद धन्यवाद. हे सगळं तुमच्या सगळ्या पैलवानांचंच प्रेम आहे किंवा तुम्ही सगळी माहिती देताय म्हणून मला करायला आनंद वाटतो. आणि या गोष्टीमुळं मला सुद्धा एक जबाबदारीची जाणीव वाटते की बाबा जबाबदारीनं दिलं पाहिजे. कुस्ती, महाराष्ट्रातली कुस्ती आजवर प्रसिद्धी न मिळाल्यामुळं पाठीमाग राहिली, पण आता आहे आपल्या, आपण इतरांच्याकडून अपेक्षा करण्यापेक्षा आपण स्वतः काय करू शकतो हे नेहमी बघितलं पाहिजे. नंदू भाऊ, तरुण अनेक मुलं आहेत कुस्ती क्षेत्रात जी करिअरचा भाग म्हणून कुस्ती आता निवडायला लागलेत, तर त्यांना तुम्ही काय सल्ला द्याल?
की नाही बाबा एक ओरिजिनल खुराक खावा किंवा खुराक पैलवानकी एक मानसिकता बाबा एखादा ट्रॅक किंवा एखादा वस्ताद की त्याच्याबद्दल मनापासून कुठल्याही गोष्टीला मनापासून तुम्ही की हे करा की बाबा नाही वस्ताद असावं तर हे ह्यांच्यासारखं कोण बी असू दे, मग तो वाईट जरी असला तरी तो आपला गुरु आहे.
बिलकुल बिलकुल
शेवट त्या गुरुचीच आपण हे केलं, जोपर्यंत आपण त्या गुरुपाशी आहे.
बरोबर,
निवडताना सुद्धा गुरु तसाच निवड निवडा की बाबा नाही ह्याचं गुण चांगला आहे किंवा ह्याचं प्रॅक्टिस चांगला आहे असा गुरु निवडा. नाहीतर गुरु निवडण्यात चुकी झाली की सगळं लाईफ सगळी हे होते.
बिलकुल बिलकुल.
त्यामुळं गुरु सुद्धा निवडून
म्हणजे हिंदीत हिंदीत एक खूप चांगली म्हण आहे की पाणी पीजिए छान कर और गुरु कीजिए जान कर.
हा
त्यामुळं गुरु कसाही असला तर आपला तो गुरु असतो आणि प्रत्येकानं त्याच्या प्रशी प्रति कृतज्ञ पाहिजे. आणि जो गुरूंचा आदर करत नाही तो पैलवान चांगला होईल ना होईल काय माहीत नाही, पण माणूस सुद्धा चांगला होणार नाही तो.
चांगला होऊ शकत नाही. आणि पैलवानकीतनं त्याला भले तो पैलवान किती मोठा होते, तिची दुर्दशा अशी म्हणजे मी माझ्या हे सांगतो की बाबा वाईट आहे, तिच्यापासून खरंच वाईट आहे असं आहे.
आणखीन एक जाता जाता शेवटचा प्रश्न, वास्तविक तसं संपलेलं आहे मुलाखत, पण आणखीन एक विचारेन की आज न्यू मोतीबाग तालीम ज्यात डबल महाराष्ट्र केसरी चंद्रहार पाटील, त्यानंतर उपमहाराष्ट्र केसरी नंदू आबदार असतील, आता मारुती जाधव हा महाराष्ट्रातील मातीतल्या कुस्ती मैदानातला एक क्रमांक एकचा मल्ल आहे, बालारफिक शेख आहे, त्याबरोबर खालच्या जोडीतली इतर अनेक मल्ल तिथं करतात की ह्या जवळपास महाराष्ट्र पश्चिम महाराष्ट्रातल्या कुस्ती क्षेत्रातली अर्धा डझनच्या वर पैलवान जे आहेत ती न्यू मोतीबाग तालमीत आज सराव करताना दिसून येतात. तर याचं नेमकं यश म्हणजे काय रहस्य आहे की बाबा त्याच तालमीत कसे काय एवढे पैलवान?
त्या तालमीत एवढं म्हणजे त्या तालमीचे जे गुरु आहेत ते गुरु देवाला काढावून त्या गुरुला तिथे ठेवावं एवढं त्या गुरुचं म्हणजे त्या माणसाचा आशीर्वाद आहे की बाबा नाही हे ते यांच्या मना मागणं जरी राहिलं तरी ते यश माग आहे त्या माणसाच्या, त्या माणसे म्हणजे गुरु आहेत ते.
बापरे, खूप एका शब्दात तुम्ही इतकं चांगलं उत्तर दिलं की ज्या गुरुबद्दल हे बोलतात त्यांचं नाव हिंद केसरी अर्जुनवीर गणपतराव आंदळकर असतात.
तर नंदुभाऊ धन्यवाद, तुम्ही आज वेळात वेळ काढून कुस्ती मल्लविद्या वाचकांसाठी आपली जी मुलाखत दिली त्यातून प्रेरणा घेऊन भविष्यात अनेक पैलवान तयार होतील तुमची प्रेरणा घेऊन. तर या डिस्क्रिप्शनमध्ये नंदू आबदारांचा मी व्हाट्सअप नंबर देईन, त्यांची पूर्ण कारकीर्द देईन, त्यांना तुम्ही व्हॉट्सअपवर कोणतेही प्रश्न विचारू शकता. धन्यवाद. पैलवान गणेश मानुगडे सह नंदू आबदार.